नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पंतप्रधान कोण राहणार आणि कोण झालं तर शेतकऱ्यांना कसा फायदा होतो? कारण राहुल गांधींनी सांगितलं आहे की आपल्या जाहीरनाम्यामध्ये देखील प्रसिद्ध केलेलं आहे की कर्जमाफी आम्ही आमचं सरकार जर स्थापित झालं तर कर्जमाफी हे आम्ही निकाली काढू आणि प्रत्येक महिलेच्या खात्यावर वर्षाचे एक लाख रुपये देऊ, साडेआठ हजार रुपये महिन्यानं काहीतरी असा समथिंग आकडा आहे. पण जर सरकार हे राहुल गांधीचं जर स्थापित झालं तर शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार होईल. जर नरेंद्र मोदीचं जर सरकार परत तिसऱ्यांदा जर तयार झालं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्यासाठी अधिक कालावधी लागू शकतो किंवा वेळ लागू शकतो. होणार पण ते किती कधी होणार याचा काही नेम नाही. पण जर राहुल गांधीचं सरकार जर स्थापित झालं तर कर्जमाफीचा विषय हा लवकर निकाली लागू शकतो. कारण दोन हजार सोळापासून सहा लाख छप्पन हजार शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित आहे आणि याची आता चुरस शेतकऱ्यांना आता आशा पल्लवित झाल्या, कारण महाराष्ट्रामध्ये भाजपचा दारुण पराभव झाला आहे. कारण वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष राजकारणात असलेल्या नेत्यांना शेतकऱ्यांना आडवं केलेलं आहे. कारण त्याचाच फरक शेतकऱ्यांना pik vima मिळाला नाही, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा विषय अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. पीक विम्याची रक्कम देखील आठ आठ नऊ नऊ महिन्यापासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये मिळत नाही आहे. त्यांना तारखेवर तारखा देत आहे. यांच्या कंपन्यावर मोठमोठ्या करण्याचे उद्देश आहे आणि उद्योगपत्यांचं कर्ज यायनं कोटी रुपयाचं माफ केलेलं आहे. तर म्हणूनच प्रस्थापित आता जो कोणी आगामी पंतप्रधान होणार आहे तो जर राहुल गांधी यांचा जर झाला किंवा नरेंद्र मोदीचा झाला, मोदी साहेबाचा झाला तर शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी पुन्हा जशी आजपर्यंत वाट बघावी लागली दोन हजार सोळापासून, कारण यांच्या त्रुटी, त्यांची तांत्रिक अडचण यामध्ये भरपूर शेतकरी हा रखडले गेलेला आहे. आणि जर जाहीरनाम्यात प्रसिद्ध करून सांगितलं आहे की राहुल गांधीनं जर आमचं जर सरकार स्थापित होईल तर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा विषय हा निकाली काढू आणि कर्जमाफी हे शेतकऱ्यांना मिळणे अनिवार्य आहे. कारण बहुतेक शेतकरी ह्या कर्जमाफीसाठी पात्र असून देखील तो आता सहा सात सात आठ वर्षापासून आता दोन हजार सोळापासून तर चोवीस आलं, सात ते आठ वर्षाचा कालावधी होत आहे, तर शेतकरी हा कर्जमाफीपासून वंचित आहे. त्याचं एक लाखाचं कर्ज आता ते चार लाखावर गेलं का का अशी परिस्थिती आहे. कारण ते सरकारी धोरणामुळं, सरकार कोणाचं मोदीची लाट होती, अबकी बार चारसो पार, आता चारसो पार ते आले नाही, कारण शेतकऱ्यांना त्यानं हमी भाव दिला नाही, शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळाला, चढावर गेलेले भाव त्याने उतरवले, सोयाबीनची डी ओ सी मस्त आयात केली, आयात निर्याचे धोरण हे शेतकऱ्याच्या हिताचे नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या हिताचे जर निर्णय आता जर व्हायचे असेल तर राहुल गांधीचं सरकार हे प्रस्थापित होणे, स्थापित होणे हे गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांना कुठंतरी फायदा होईल.
कारण त्यांचा जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केला आहे आणि जाहीरनाम्यात प्रसिद्ध केल्यानंतर शेतकऱ्यांना मिळणे हे योग्यच आहे आणि ते देणार आणि शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी देखील त्यांनी चांगलं असं काम करू असं देखील त्यांनी माहिती दिलेली आहे आपल्या सभेमध्ये. म्हणून शेतकरी मित्रांनो, आता जर आपल्याला कर्जमाफी जर मिळालं, जो कोणी कर्जमाफीपासून वंचित राहिलेला किंवा ज्याचं शेतकऱ्यांचं कर्ज हे रखडले गेलेलं आहे कर्जमाफी मिळेल म्हणून, कारण मध्यंतरी काळात ठाकरे सरकार होतं, त्यामध्ये दोन लाखापर्यंत कर्जमाफी झाली, त्यानंतर सत्ता पलट झाली, त्यामध्ये देखील बहुतांश शेतकरी हा त्यामध्ये देखील अडकून आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, आता राहुल गांधीचं सरकार जर आलं तर आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचं होईल, कारण कर्जमाफीचा मुद्दा एक मुद्दा तरी क्लिअर होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.